आरोग्य सेवेचे तीन तेरा, रुग्णवाहिका चालकाचा प्रताप, गरोदर मातेला सोडले अर्ध्या रस्त्यात, बाळाला घेऊन मातेची दोन किलोमीटर पायवाट. मोखाडा तालुक्यातील आमला गावातील प्रसूत महिलेला अर्धवट रस्त्यात सोडून रुग्णवाहिका गेल्याने प्रसूत महिलेच्या कुटुंबाची बाळाला घेऊन दोन किलोमीटर पायपीट झाल्याची घटना घडली आहे. प्रसूत झालेली महिला सविता बारात, सासरचे नाव सविता बांबरे, हिला बुधवार दिनांक एकोणीस नोव्हेंबरला मोखाडा ग्रामीण रुग्णालयात भरती करण्यात आले होते. त्यानंतर तिला काही कारणास्तव जव्हार कुटीर रुग्णालयात दा पाठवण्यात आले. तिची प्रसूती सुखरूप झाली होती. रविवार चोवीस नोव्हेंबरला तिला रुग्णवाहिका देऊन घरी पाठवण्यात आले. मात्र रुग्णवाहिका चालकाने त्यांना गावापासून दोन किलोमीटर रस्त्यावर उतरवून रुग्णवाहिका निघून गेली. प्रसूत महिला सविता बारात हिच्यासोबत आई व सासूबाई होत्या. त्यांनी बाळाला व प्रसूत महिलेला दोन किलोमीटर पायपीट करावी लागली. या सर्व घटनेचा त्यांच्या कुटुंबाने संताप व्यक्त केला आहे. प्रसूत महिलेला काही झाले असते तर त्याला जबाबदार कोण, असा प्रश्न कुटुंबाने उभा केला आहे. दरम्यान याबाबत जव्हार कुटीर रुग्णालयाचे डॉक्टर कावळे यांच्याशी आमचे निवासी संपादक मकरंद बात्रे यांनी संपर्क साधला असता रुग्णवाहिकेच्या वाहकाने सांगितले तिथपर्यंत सोडले, परंतु पुढील रस्ता अरुंद असल्याने वाहन वळवण्यासाठी उपलब्ध पर्याय नसल्याने तिथपर्यंत वाहकाने सोडले नसल्याची प्रतिक्रिया डॉक्टर कावळे यांनी दिली आहे.